Friends, the Ayurvedic mentor या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण लास्ट लेक्चरमध्ये क्रियाशारीर पेपर वनमधलं जे आयुर्वेदिक पार्ट बघत होतो, त्यामध्ये आपण प्रकृती आणि आहारबद्दल माहिती बघितली. आता आपण नेक्स्ट टॉपिक आहे अग्निविचार, आहारपाक आणि अवस्थापाक. ठीक आहे, तर हे क्वेश्चन बघणार आहोत आपण. इझी टॉपिक आहे, जास्त काही हार्ड नाही. आपल्याला प्रकृती, आहार, अग्निविचार आणि आहार आणि आहारपाक हे सर्व टॉपिक मिळून आपल्याला एक SAQ आणि दोन SAQ आणि एक LAQचा इम्पॉर्टन्स आहे. म्हणजे 20 मार्क, 20-25 मार्क आपले आणि आपल्याला 5 आपल्याला MCQ विचारलं जातं. तर टोटल आपल्याला 25 मार्काचं वेटेज आहे या चार टॉपिक मिळून, प्रकृती, आहार, अग्निविचार आणि आहारपाक किंवा अवस्थापाक, आहारपाक आणि अवस्थापाक. ठीक आहे, तर छोटे छोटे टॉपिक येतं, एकदम इझी टॉपिक येतं जर काय, आणि स्कोरिंग टॉपिक येतं, जसं काही अवघड नाही. एकदा आता हे लेक्चर झालं की त्याच्या बाद आपलं फक्त एक लास्ट टॉपिक राहते, शरीर, प्रिन्सिपल्स आणि त्रिदोष. एकदम जनरल इंट्रोडक्टरी पार्ट आहे, त्याच्यावर आपल्याला एक SAQ येऊ शकते. ठीक आहे, आधी पहिल्यांदा इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट घेतलं, आधी वातपित्त कफ बघितलं आपण, नंतर दोष, क्षयवृद्धी, षटक्रियाकाल बघितलं, नंतर प्रकृती आहार बघितलं, आता अग्नी आहारपाक बघणार आहोत. नंतर आपण याच्या आधी आपण मॉडर्नचा होमिओस्टॅसिस, रेस्पिरेटरी सिस्टम घेतलं, GIT घेतलं, नर्वस सिस्टम घेतलं. फक्त आता पूर्ण पेपर वनमध्ये फक्त एकच टॉपिक राहते, एंडोक्रायनॉलॉजी. इझी आहे, जास्त हार्ड नाही आहे. ते आपण ट्वेल्थमध्ये पण शिकलेलो, आपल्याला एंडोक्राईन सिस्टमचे आपल्याला ग्लँडचे फंक्शन वगैरे माहिती येतं. ठीक आहे, ग्लँडचे आपल्या पोझिशन वगैरे काय आहे, तर ते आपण ॲनाटॉमीमध्ये पण एंडोक्रायनॉलॉजी बघितली, ॲनाटॉमीमध्ये पण. पण आता फिजिओलॉजिकल त्याचे फंक्शन्स वगैरे काय तर ते पण आपण बघणार आहोत. तर मेजरली क्रियाशारीर पेपर वनचा आपला सिलेबस एंड होईल. ठीक आहे, तर एक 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 सिलेबस एंड होते. जसं संहिता अध्ययन एकचा एंड झाला, आता तुमचं काम बनते की त्या नोट्स येतात त्या रिवाईज करणं, त्याचे श्लोक वगैरे बघणं काय आहे तर काय नाही, तर मी काय सांगितलेलं ते बघणं. आता ते क्वेश्चन, आता मी माझा सिलेबस खतम झाला, तुम्ही पण सोबत सोबत सिलेबस खतम करा, म्हणजे एक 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 सब्जेक्ट आपला मागं पडत जाईल. ठीक आहे, आता बघू अग्निविचार. अग्निविचार काय? आहार द्रव्यात शरीर सात्म्य प्रत्यक्ष शरीर स्वरूप प्राप्त करून देणाऱ्या शक्तीला काय म्हणतात? अग्नी असे म्हणतात. अग्नीचे प्रकार काय पडतं? प्रत्येक परमाणूमध्ये नवनिर्मिती करणे व जीर्ण परमाणूंचा नाश करणे हे काय अग्नीचे कार्य येतं. स्थूल मानाने कोष्ठाग्नी, 7 धात्वाग्नी आणि 5 पंचभौतिक अग्नी असे मिळून एकूण किती प्रकार येतात? 13 प्रकार येतात. ठीक आहे, कोष्ठाग्नी काय तर सर्वात महत्त्वाचा अंतकोष्ठामध्ये कार्य करणारा कोष्ठाग्नी होय. या कायाग्नीवर आयुष्य, बल, वर्ण, उत्साह, स्वास्थ्य, शारीरिक वाढ आणि अग्नी या गोष्टींवर अवलंबून असते. ठीक आहे, नंतर येते धात्वाग्नी. धात्वाग्नी काय? आहार रस व शरीरभर संचार करत असताना प्रत्येक धातूमध्ये असलेल्या अग्नीकडून पचन केले जाते. आहार रसातील स्वधातू समान घटक या धात्वाग्नीकडून घेतले जाते. ठीक आहे, नंतर येते पांचभौतिक अग्नी. नंतर येते पांचभौतिक अग्नी, जी धातूच्या निर्मिती त्यात धात्वाग्नी महत्त्वाची राहते. ठीक आहे, मानवी शरीर पंचभौतिक आहे, त्याच्या वाढीसाठी बाह्य सृष्टीतील पंचभौतिक द्रव्य आहार म्हणून घेतली जातात. या विजातीय द्रव्यांना सजातीय स्वरूप प्राप्त करून देण्यासाठी त्या द्रव्यांवर पंचभौतिक अग्नीचे कार्य होणे आवश्यक राहते. ठीक आहे, नंतर इथे अग्नी व दोष संबंध, अग्नी आणि दोष संबंध काय, तर तैर्भव भवेत विषमस्तीक्ष्णो मंदश्च अग्निः समय हे समः. एकदम सिम्पल आहे, हे तुम्ही लर्न करून घ्या. म्हणजे काय ते एक तरी आपल्याला श्लोक टाकता आला पाहिजे कशामध्ये, अग्नी विचारलं तर एक श्लोक तरी आपल्याला आला पाहिजे. नंतर ते अग्नी हा जरी एकच असला तरी वातादी दोषांचा परिणाम होऊन स्वाभाविक स्थितीत त्याचे चार प्रकार पडतात. वातामुळे विषमाग्नी, पित्तामुळे तीक्ष्णाग्नी, कफामुळे मंदाग्नी आणि समदोषच असल्यास समाग्नी. ठीक आहे. नंतर येते आणि हे जे अग्नी वगैरे तर याचं तुम्हाला जनरल इंट्रोडक्शन तुम्हाला अष्टांग हृदयाच्या चॅप्टरमध्ये पण, अष्टांग हृदयामध्ये पण सापडते, पण ते आपण तिथं घेतलेलं नाही आहे. तुम्ही एकदा काम पडलं तर तुम्ही रीड करू शकता. ठीक आहे, जास्त काही महत्त्वाचं नाही, हिच्यावर पण तुमचं काम भागून जाते. नंतर इथे अग्नी व पित्तभेद, अग्नी आणि पित्तामध्ये काय भेद आहे. ठीक आहे, तर अग्नी व पित्त, दोन मिनिट थांबा. तर अग्नी काय आहे, अग्नी हा पित्तांतर्गत उष्माव आहे. अग्नी काय आहे, अग्नी व पित्त दोन्ही गोष्टी भिन्न भिन्न आहे तरी काय आहे, जवळचा संबंध असणारे आहेत. अग्नी हा काय पित्तांतर्गत, अग्नी काय पित्तांतर्गत जी उष्मा आहे त्याला काय म्हणतात, अग्नी म्हणतात. अग्नी हे महाभूत कारण द्रव्य असून पित्त हे अग्निगुणभूतिष्ठ पंचभौतिक कार्यद्रव्य आहे. ठीक आहे, हे काय कारण द्रव्य, काय अग्नी, अग्नी हे महाभूत कारण द्रव्य आहे. नंतर जे पित्त आहे हे अग्निगुण भूतिष्ठ पंचभौतिक कार्यद्रव्य आहे. ठीक आहे, अग्नी व पित्तामध्ये असलेला समान उष्ण तीक्ष्ण गुणामुळे पचन हे समान कार्य घडून येते. त्याच्यामध्ये जे उष्ण तीक्ष्ण गुणामुळे अग्नीमध्ये पण आहे आणि पित्तामध्ये, म्हणून ते काय करतात, समान कार्य घडवून आणतात. उष्ण तीक्ष्ण गुणांव्यतिरिक्त पित्तामध्ये असलेली सस्नेह, विस्र व द्रव हे गुण अग्नीमध्ये नाहीत. ठीक आहे, हे झालं आपलं अग्नी आणि पित्तभेद. ठीक आहे, हे जनरल इंट्रोडक्शन झालं. म्हणजे आपण जास्त डिटेलमध्ये जात नाही, आपण नॉर्मल नॉर्मल येते, नॉर्मल नॉर्मल क्वेश्चन यायचे चान्सेस येतं. जास्त करून आपल्याला अवस्थापाक किंवा आहारपाकवर जास्त वेटेज आहे, पण सर्व बघायचं, आपलं सिलेबस कोणता सुटला नाही पाहिजे, आपल्याला थोडंफार तरी माहिती असली पाहिजे, म्हणजे आपला कोणताच SAQ सुटला नाही पाहिजे, जे टॉपिक येतं ते सर्व कव्हर झाले पाहिजे. ठीक आहे, आता नेक्स्ट टॉपिक बघू आपण. हे झालं अग्निविचार, आता आपण बघणार आहोत आहारपाक. ठीक आहे, नेक्स्ट टॉपिक येते आता आहारपाक, महास्त्रोतस. याच्यामध्ये ते महास्त्रोतस कोष्ठ पुनरुच्यते महास्त्रोतः शरीर मध्यम मध्यम महानिम्नम आमपक्वाशयश्चति पर्याय शब्दे हे स्तंत्रे स रोगमार्ग अभ्यंतर. म्हणजे काय, या महास्त्रोतसालाच काय म्हणतात, कोष्ठ असे म्हणतात, कोष्ठ असे म्हणतात. आपल्याला कोष्ठ आपल्याला याच्यात पण येते, काय म्हणतात, रचनामध्ये पण येते कोष्ठ शारीर. ठीक आहे, त्याला काय म्हणतात, महास्त्रोतसालाच काय म्हणतात, कोष्ठ म्हणतात. महास्त्रोतसाचे मुखापासून गुदापर्यंत पचनाच्या दृष्टीत चार भाग पडतात. पहिले ते अन्न प्रवेशद्वार. आता तुम्ही कोष्ठाला तुम्ही GIT पण हे करू शकता, GIT पण कन्सिडर करू शकता, जर का तुम्ही मॉडर्नच्या हिशोबाने केलं तर. ठीक आहे, पण आपण असं कम्पेअर नाही करायला पाहिजे. ठीक आहे, तर अन्नपचनाच्या दृष्टीनं किती, अन्नपचनाच्या दृष्टीने किती भाग पडतात? 4 भाग पडतात. पहिले ते अन्न प्रवेशस्थान, हे काय ते मुख आणि कंठनाडी. मुख आणि कंठनाडी जी आहे म्हणजे आपलं माउथ अँड इसोफॅगस, हे कशात येते? अन्नप्रवेशस्थानमध्ये. मुख यामध्ये काय करते? दंत व जिव्हा यांचे महत्त्व पचन संदर्भात विशेष आहे. दात हा पितृज अवयव आहे. दात हा काय पितृज अवयव असून त्याचे कार्य काय मुख्यतः चर्वणाचे कार्य आणि पीडनाचे स्पष्ट केले आहे. नंतर जिव्हा काय षड्रसयुक्त आहार द्रव्यांच्या संदर्भात रसज्ञानाचे, ती काय करते? रसज्ञान करते. हे जी कार्य जिव्हा या रसनेंद्रियाच्या अधिष्ठानाद्वारे होत असते. जिव्हेचे प्राकृत कार्य बिघडल्याने निर्माण होणारी अरोचक ही विकृती होते. ठीक आहे. अमाशय नंतर ते अमाशय, अमाशयमध्ये काय ते अन्न व स्रोतसाचे आमाशय मूलस्थान मानले आहे. अन्न व स्रोतसाचे आमाशय मूलस्थान आहे. तर आपल्याला हे MCQ मध्ये पण विचारू शकतात. ठीक आहे. ग्रहणी काय पचन अधिकतर ज्या ठिकाणी घडून येते तो अवयव म्हणजे काय? ग्रहणी होय. ठीक आहे. हे MCQच्या दृष्टीने महत्त्वाचे. पक्वाशय काय महास्रोतसामध्ये ग्रहणीनंतरच्या भागास काय म्हणतात? पक्वाशय म्हणतात. ग्रहणीनंतरच्या भागास काय म्हणतात? पक्वाशय म्हणतात. पक्वाशय म्हणतात. यकृत काय? यकृत हे रक्त व स्रोतसाचे मूलस्थान आहे. हे कशाचे? रक्त व स्रोताचे. आणि अन्न व स्रोतसाचे काय? अमाशय. ठीक आहे, लक्षात ठेवायचं. यकृत, रक्त, पित्त, पचन हे यकृत पचनाशी संबंधित शब्द आहेत. ठीक आहे, हे झालं आहारपाक. नंतर नेक्स्ट येते टॉपिक अवस्थापाक. सृष्टीतून घेतलेल्या अन्नपदार्थांपासून आहार रसाची निर्मिती होण्यासाठी जे स्थूल पचन घडते ते प्रामुख्याने तीन अवस्था, तीन टप्प्यातून घडून येते. यालाच काय म्हणतात? अवस्थापाक म्हणतात. पहिले ते प्रथम अवस्था किंवा अविदग्धा अवस्था, यालाच काय म्हणतात? मधुर अवस्था म्हणतात. ठीक आहे. स्थान काय आहे? या अवस्थेत मुखापासून सुरू होते आणि अमाशयांपर्यंत. मुखापासून अमाशय स्थानी जे पचन होते त्याला काय म्हणतात? प्रथम अवस्था किंवा अविदग्धा अवस्था. ठीक आहे. आपण डायजेशनमध्ये पण वेगवेगळे टॉपिक बघितले होते. आपण फॅटचं डायजेशन बघितलं होतं, कार्बोहायड्रेट डायजेशन बघितलं होतं, प्रोटीनचं डायजेशन बघितलं होतं. तसं जे डायजेशन टाईपमध्ये येतं, फक्त याच्यात काय होतं, याच्यात हे येते, पचनक्रिया येते. ठीक आहे, डायजेशन येते. ठीक आहे. स्थान काय? या अवस्थेत ते मुखापासून सुरू होते आणि अमाशय स्थानी पचन होते. काल काय? अतिलघु अतिगुरु पदार्थांव्यतिरिक्त सर्वसामान्य नेहमीच्या आहारात असताना जेवणानंतरचे पहिले 3 ते 3.5 तास काय राहते? मधुर अवस्थेचा काल राहतो. पचनक्रिया काय ते पांचभौतिक आहाराचे सेवन केल्यानंतर प्रथम पृथ्वी आणि जल महाभूत घटकांचे विघटन होण्यास सुरुवात होते. शरीर सात्म्य स्वरूपात परिवर्तन झाल्यामुळे या अवस्थेत अन्नाला मधुरपणा येते. पृथ्वी जल महाभूत प्रधान असल्याने कफदोषाचे उदीरण होते. याच्यात काय होते? कफाचे उदीरण होते. कफाचे उदीरण होते. इम्पॉर्टंट आहे, कोणत्या अवस्थेत कशाचे उदीरण होते. ठीक आहे. नंतर येते मंदता, स्तुती, आलस्य, तोंडास गोड पाणी येणे, तृप्ती ही कफाची लक्षणे. ही कफाची लक्षणे येतात. कोणती? मधुर अवस्था. याच्यात काय होते? कफाचे उदीरण होते. हे आपल्याला MCQ मध्ये पण विचारू शकतो. ठीक आहे. द्वितीय अवस्था काय ते विदग्ध अवस्था. ही काय? अविदग्ध अवस्था. ही काय? अविदग्ध अवस्था. दुसरी काय? अम्ल अवस्था. याला काय म्हणतात? विदग्ध अवस्था. याचे स्थान काय? पचनाची मुख्य क्रिया आणि ग्रहणी स्थानी पचन. ठीक आहे. काल काय? अतिलघु अतिगुरु वर्जित नित्याच्या आहाराचा विचार करता 6 ते 6.5 तासापर्यंत अवस्थेचा हा काल होय. ठीक आहे. पचनक्रिया द्वितीय अवस्थेत मुख्यतः आहारातील तेज महाभूतांच्या घटकांचा विघटनाचे कार्य करून येते. म्हणजे पहिल्यांदा काय येते? पृथ्वी महाभूत अधिक वाले, नंतर येते पृथ्वी आणि जलमहाभूत अधिक्य. नंतर येते तेज महाभूत अधिक्यांचे घटकाचे विघटन चालू होते. पित्तदोषाचे ह्यात काय होते? पित्तदोषाचे उदीरण होते. ठीक आहे. आणि तेज महाभूत प्रधान राहते. प्रथम ओलसर झालेले तोंड कोरडे होते असे वाटते. ठीक आहे. नंतर येते तृतीय अवस्था. तृतीय अवस्था किंवा पक्व अवस्था म्हणतात त्याला, काय म्हणतात? कटू अवस्था. स्थान काय असते? मध्यकोष्ठाच्या अखेरीस पक्वाशय या स्थानामध्ये स्थूल पचनाची अंतिम अवस्था दिसून येते. हे काल काय असते? 6 ते 6.5 तासानंतर 12 तासापर्यंत कितीही वेळात हे अंतिम अवस्थेत हे पचन पूर्ण होते. ठीक आहे. पचनक्रिया काय? पांचभौतिक घटकांपैकी शेष म्हणजेच वायव्य व आकाशीय जे महाभूत येतं घटकांचे विघटन या अवस्थेमध्ये आधिक्याने घडून येते. वातदोषाचे उदीरण याचा अर्थ वातदोषाचा वियोग हे कार्य अधिकतर तृतीय अवस्थेत अखेरीस घडून येते. ठीक आहे. जे आता ह्या सर्व एक चार्टमध्ये आपल्याला बघणार आहोत. मधुर अम्ल पक्व अवस्था येतात. नंतर याचे स्थान काय तर अमाशय, ग्रहणी, पक्वाशय. याचे विगुट महाभूत काय? पहिल्यांदा पृथ्वी, नंतर तेज, वायू, आकाश, नंतर कफ, पित्त, वात. हे तुम्ही हे तर आपण हे करू शकतो, हे तर आपल्याला माहीतच येतं. नंतर याची चिकित्सा काय? कफाच्या उदीरणासाठी वमन चिकित्सा, पित्ताच्या वमनासाठी विरेचन आणि वातासाठी बस्तिक्रिया. ठीक आहे. हे चिकित्सा क्रिया येतं, हे पण आपल्याला माहीत पाहिजे. आता याचं आता राहते विपाक. विपाक काय राहते? आहारस्य परिणामन्ते स विपाक इति स्मृत. हा विपाक आपण कुठं बघितला होता? आपण अष्टांग हृदयाच्या पण अध्यायामध्ये विपाक आणि प्रभाव बघितलेले होतं, तर विपाक आपण तिथं पण बघितलेला आहे. ठीक आहे. तर आहाराचे औषधी द्रव्यांचे पूर्ण पचन झाल्यानंतर आहाराचा जो अंतिम रस तयार होतो त्याला विपाक असे म्हणतात. रस काय राहतात? मधुर, लवण, अम्ल, कटू, तिक्त, कषाय. याचा मधुर लवणचा मधुर विपाक होतो, अम्ल रसाचा अम्ल विपाक होतो, कटू तिक्त कषाय रसाचा कटू विपाक होतो. याचे कार्य काय? सृष्टी विन्मूत्र, सृष्ट विन्मूत्र, शुक्रल आणि कफकर. ठीक आहे. याचे काय ते सृष्ट विन्मूत्र, शुक्रघ्न आणि पित्तकर. हे काय ते बुद्ध विन्मूत्र आणि शुक्नग्न वातहर. ठीक आहे. आता अवस्थापाक आणि विपाक याच्यामध्ये काय फरक असते? अवस्थापाक राहते पचन सुरू असताना पचनपूर्व काल, विपाक काय राहते? पचन पूर्ण झाल्यानंतर चालू होते. याचं काय स्थान सापेक्ष राहतो, हा स्थान निरपेक्ष राहतो, हा काल सापेक्ष राहतो, हा काल निरपेक्ष राहतो. याचे क्रमशः तीन पार्ट पडतात, त्याचा कोणता तरी एकच विपाक होतो. ठीक आहे. नंतर द्रव्यांचे द्रव्यानंतर घडून येते, द्रव्याचे द्रव्यानंतर घडून येते, द्रव्याचे रसांतर घडून येते. याच्यामध्ये अवस्थापाक काय असते? अस्थायी असते. हा काय असते? स्थायी भाव राहते. हे झाला विपाक आणि अवस्थापाकातली डिफरन्स. तर आपण सर्व टॉपिक कव्हर केले. इझी इझी छोटे टॉपिक येतं, जास्त लोड द्यायचे नाही, पण इम्पॉर्टंट येतं, वेटेजवाले टॉपिक येतं. तर ठीक आहे, तर हे सोडून काहीच जायचं नाही आपल्याला. ठीक आहे. इझी येतं, स्कोरिंग येतं, पेपर 1 एकदम इझी येतो, एकदम स्कोरिंग येतो क्रिया शारीर 1चा. तर तुम्ही याच्यात मॅक्सिमम स्कोर करू शकता. ठीक आहे. तर आता आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये आता आपण बघू शारीर प्रिन्सिपल आणि त्रिदोष. इम्पॉर्टंट टॉपिक आहे, एकदम इंट्रोडक्टरी टॉपिक आहे, जास्त काही नाही. हे आपल्याला याच्यातले भरपूर गोष्टी माहीतच राहतात, फक्त आपण एकदा रिवाईज करणार आहोत. ठीक आहे. कारण की त्याच्यावर एक SAQ येतो आपल्याला. ठीक आहे. एक SAQ येतो आणि त्याच्यावर आपल्याला MCQ पण येतात, दोन 3 MCQचं पण येतं, वेटेज येते. ठीक आहे. तर MCQ म्हणजे आपली ब्लू प्रिंट आहे, हँड रिटन ब्लू प्रिंट आहे, त्याच्यात नाही का MCQ कोणत्या कोणत्या टॉपिकवर किती MCQ येतात ते पण लिहिलेलं आहे, तर तुम्ही ते पण एकदा ओव्हरलुक करू शकता. ठीक आहे. म्हणजे तुम्हाला अंदाज लागते की बा कोणत्या विचारावर MCQचे आपण मग आपण जेव्हा पॉईंट वाचतो तर आपल्याला माहिती आहे की बा याच्यावर 3 MCQ येणार, तर आपण थोडेसे जेव्हा वाचतो, रीड करतो, तर आपण MCQचे पण पॉईंट आपण लक्षात घेतो की बा इथं MCQ विचारू शकते. जसं मी तुम्हाला इथं सांगितलं की कशात काय कशाचे उदाहरण होते हे लक्षात ठेवा लागणार आहे, कारण की याच्यावर काय लागते आपल्याला MCQ विचारू शकतात. ठीक आहे. तर आता हे झालं आपलं क्रियाशारीर पेपर 1चं आपलं आपण जवळपास आपण एंडिंगवर झालेलो आहोत. ठीक आहे. आता फक्त आपले 2 टॉपिक राहिले, एक शरीर प्रिन्सिपल त्रिदोष, एकदम छोटा टॉपिक आहे, एका लेक्चरमध्ये खतम होऊन जाईल, जास्त नाही 15-20 मिनिटाचा टॉपिक राहील तो. नंतर नेक्स्ट आपला टॉपिक राहते फक्त एंडोक्राईन सिस्टम. ठीक आहे. तर मी सांगत काय परत परत का सांगत की मला माहिती आहे मी एंडोक्राईन सिस्टम करतो, फक्त मला थोडा टाईम द्या, कारण की काही काही टॉपिक कसं मी एका माझ्या ऑलरेडी प्रिपेअर्ड होते तर मी त्याच्या नोट्स काढल्या नाही, तर मी रीड केलं. आता कसं माझं तर झालं, आता तुमच्यासाठी आता मला सर्व गोष्टी एका जागेवर आणायला थोडा टाईम लागत आहे. माझं पेपर 1 आणि बाकी पेपर 2मध्ये नाही का मला इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट गोष्टी माहीत होत्या, की मी ते इम्पॉर्टंट गोष्टी करून मी माझा पास झालो, तर माझं तर निपटलं. आता फक्त तुमच्यासाठी मी करत आहे. ठीक आहे. मला तर माहिती आहे सर्व गोष्टी, मी तर आता मी नोट्स जरी नाही काढल्या तरी मी पुस्तकातून रीड करू शकतो, मला माहिती आहे कसं रीड करायचं, काय रीड करायचं. आणि तुम्ही नाही का माझ्या वेट केल्यापेक्षा तुम्ही जे सब्जेक्ट तुमचा वीक आहे त्याचे मी आधी पण सांगतो, तुम्ही लेक्चर्स बघा, त्याच्यामध्ये कसा कसा तुम्ही अप्रोच ठेवायला पाहिजे, तुम्ही प्रिपरेशन कशी करायला पाहिजे प्रत्येक सब्जेक्टची, ते मी सांगितलेलं आहे. 3 इयरच्या पेपरचं ॲनालिसिस करून मी इम्पॉर्टंट क्वेश्चन पण ऑलरेडी शॉर्टलिस्ट केलेले होतं. आता मी पूर्ण सिलेबस शिकवतो, आता मी तुम्हाला पूर्ण सिलेबस मी फास्टमध्ये ज्यात जे इम्पॉर्टंट टॉपिक आहे तर कशावर काय क्वेश्चन विचारला जातो ते सर्व टॉपिक ब्लू प्रिंटनुसार मी कव्हर करते फक्त. ठीक आहे. तर आता नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण भेटू.